तर 90च्या दशकातील लोकप्रिय आणि चर्चेतली अभिनेत्री Mamta Kulkarni आता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनली. खरं तर महाकुंभ 2025मध्ये तिने संन्यास घेतला असून ती किन्नर आखाड्यामध्ये सामील झालेली. पण मग अशात आता किन्नर आखाडा नेमका असतो काय आणि तिने संन्यास घेण्यासाठी किन्नर आखाडाच हा का निवडला, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर बॉलिवूड अभिनेत्री ममता कुलकर्णीला कोणत्याही वेगळ्या ओळखीची गरज नाही. एकेकाळी बॉलिवूड गाजवल्यानंतर ती अचानकच इंडस्ट्रीपासून दूर गेली. तर त्यानंतर अंडरवर्ल्ड आणि ड्रग्ज माफियाशी तिचे संबंध जोडले गेले. तर गेल्या अनेक वर्षांपासून पाहिलं तर Mamta Kulkarni ही भारताबाहेरच राहत होती. पण आता महाकुंभाच्या निमित्ताने ती भारतात परतली. तर भारतात परतल्यानंतर ममताने संन्यास घेतलाय. तिने महाकुंभ 2025 दरम्यान संन्यास घेतल्याची माहिती ही आता समोर येते. तर महाकुंभामध्ये किन्नर आखाड्यातूनच तिने दीक्षा प्राप्त केली. 25 जानेवारी रोजी ममता ही किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनली. तर शुक्रवारी प्रयागराजमधील संगममध्ये तिने स्वतःचं पिंडदान केलं. तर त्याच ठिकाणी तिचा पट्टाभिषेकसुद्धा हा पार पडला. तर मग आता ममता कुलकर्णीला नवीन नावसुद्धा मिळालं असून ती श्री यमाई ममता नंदगिरी या नावाने ओळखली जाणार आहे. दरम्यान ममताची कारकीर्द पाहिली तर 90च्या दशकात Mamta Kulkarni ही बॉलिवूडमधील अत्यंत चर्चेतली अभिनेत्री होती. तिने बऱ्याच चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. मात्र त्यानंतर तिने फिल्म इंडस्ट्रीपासून फारकत घेतली. तर ममताच्या शिक्षणाबद्दल बोललो तर तिने मुंबईतील विलेपार्ले इथल्या सेंट जोसेफ कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये तिने शिक्षण केलं. तर ही फक्त मुलींची सरकारी शाळा आहे. नन आणि शिक्षक या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवतात. दरम्यान Mamta Kulkarni तिच्या खाजगी आयुष्यामुळे एकदा खूपच चर्चेत आली होती. खरं तर 1993मध्ये या अभिनेत्रीने स्टारडस्ट मासिकासाठी टॉपलेस फोटोशूट हे केलं होतं. तरी मासिकाचे प्रकाशित होताच बऱ्याचपैकी खळबळ उडाली होती. यानंतर तिला 15,000चा दंड हा सुद्धा ठोठावण्यात आला होता. तर ममताबद्दल असं नेहमीच म्हटलं जात होतं की तिने विक्की गोस्वामी या अंडरवर्ल्ड ड्रग्ज माफियाशी लग्न केलं. परंतु अभिनेत्रीने याचा कधी उल्लेख केला नाही आणि नेहमीच ती केवळ एक अफवा असल्याचं म्हटलं गेलं. पण आता दरम्यान पाहिलं तर ममता कुलकर्णीने महामंडलेश्वर बनण्यासाठी किन्नर आखाडाच हा का निवडला असा प्रश्न अनेकांना पडलाय. तर मग यामागचं आपण कारण पाहिलं तर खरं तर किन्नर आखाडा हा सनातन धर्माच्या 13 प्रमुख आखाड्यांपैकी वेगळा आहे. किन्नर आखाड्यामध्ये संन्यासी बनल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमचं भौतिक आयुष्य जगता येतं. यामध्ये महामंडलेश्वर बनण्यासाठी संसार आणि कौटुंबिक नातेसंबंध तोडण्याची गरज नसते. तर याच कारणास्तव ममता कुलकर्णीने या आखाड्याची निवड केली.
आता अशात हा किन्नर आखाडा नेमका असतो काय आणि त्याची सुरुवात नेमकी झाली कशी, आपण हे पाहिलं तर सनातन धर्माशी संबंधित 13 प्रमुख आखाडे आहेत. तर यापैकीच एक आखाडा म्हणजे किन्नर आखाडा आहे, जो सर्वात नवीन आखाडा असून तो यांच्यापेक्षा वेगळा आहे. तर खरं तर किन्नरांना समाजात समान दर्जा नव्हता, त्यामुळे लोक त्यांना चांगली वागणूक ही देत नव्हते. तर यानंतर पाहिलं तर 2014मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाने किन्नरांचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं आणि इथूनच सुरुवात होते किन्नर आखाड्याची. तर खरं तर समाजातील लोक किन्नरांना समानतेचा दर्जा नसल्यामुळे त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने बघायचे. तर मग 2014मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे किन्नर समाजाला त्यांचे हक्क मिळाले, ज्यानंतरच या आखाड्याची स्थापना झाली. तर खरं तर एका वृत्तसंस्थेशी बोलताना महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी सांगितलं की ते 2014च्या प्रकरणात मध्यस्थी करणारे होते. यानंतर किन्नर समाजाला सुद्धा राज्यघटनेत दिलेले हक्क आणि अधिकार मिळाले. तर मग या निर्णयानंतरच 2015मध्ये महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी सनातन धर्मात सामील होऊन किन्नर आखाडा स्थापन करून आदिशंकराचार्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा निर्णय घेतला. तर मग पुढे हरिगिरी महाराजांच्या कृपेने 2016मध्ये उज्जैनमध्ये पहिला कुंभ आयोजित करण्यात आला होता आणि 2019मध्ये जुन्या आखाड्यासह किन्नर आखाड्याने सुद्धा प्रयागराजमधील अर्धकुंभमध्ये भाग घेतला होता. तर 2021मध्ये हरिद्वार येथील कुंभमध्ये सुद्धा ते सहभागी झाले होते आणि आता 2025मध्ये सुद्धा यांचा सहभाग हा पाहायला मिळतोय. पण आता मग किन्नर आखाड्याचे प्रमुख देवता कोण आहेत हे पाहिलं तर सनातन धर्माशी संबंधित 13 मुख्य आखाडे आहेत. त्यापैकी 7 आखाडे शैव पंथाशी संबंधित आहे, तर 3 वैष्णव पंथाशी संबंधित आहे. तर किन्नर आखाडा हा देखील शैव पंथाशी संबंधित आहे. अर्धनारीश्वर आणि बहुचारा हे त्यांचे प्रमुख देव आहेत, ज्यांच्या पूजेनंतरच किन्नर संत कोणतेही कार्य सुरू करतात. तर मग आता तुम्हाला किन्नर आखाड्यासंदर्भात संपूर्ण माहिती ही समजली असेलच. तर ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.